माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडाच्या मोहीम सुरू आहे. सतरा सप्टेंबर पासून मोहीम सुरू झाला, दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार. पूर्ण राज्यात हा मोहीम सुरू आहे. आता याचे तीन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये गाव नकाशेवर जेवढे पांदन रस्ते, शेत रस्ते, गाव रस्ते, ग्रामीण रस्ते आहेत त्यामध्ये आम्ही दोन भाग करणार. त्यापैकी जे जे रस्ते गाव नकाशेवर आहेत किंवा तिथे अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी तहसीलदार, बीडीओ, सरपंच, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी त्यांना सहभागी घेऊन ते रस्ते दोघाकडे दोघा बाजूला जे शेतकरी आहेत त्यांचे मदतीने, त्यांचे सहमतीने तो पहिले ते रस्ता अतिक्रमण मुक्त करण्याचे ते प्रयत्न करते. जर शेतकरी तयार नाही झाले मग आम्ही मामलेदार कोर्ट ऍक्ट पाच आणि सेक्शन एकशे त्रेचाळीस M L M L R C मध्ये आम्ही प्रयत्न करू. पण आमचा पहिला प्रयत्न तोच असेल की दोघे बाजूचे शेतकरी तयार झाले पाहिजे आणि हे सगळे रस्ते आम्ही पुन्हा एक वेळी गाव नकाशावर त्याच्या जे डायमेन्शन आहे त्याप्रमाणे पुन्हा ते सुधारित गाव नकाशावर त्यांना दाखवू. दुसरा, असे जे रस्ते आहेत जे वापरात आहेत, अस्तित्वात आहेत पण गाव नकाशेवर नाही आहेत, असे प्रकारचे सगळे रस्त्याचे आम्ही ग्रामसभामध्ये पहिले वाचन करू आणि त्यानंतर ते गाव सगळ्यांच्या सहमती झाल्यानंतर त्याची मोजणी होईल आणि त्यानंतर त्याला पण आम्ही गाव नकाशेवर आम्ही घेणार आहोत. तसेच जे असे जे रस्ते आहेत, जसं मी सांगितलं, जे गाव नकाशेवर नाही आहेत पण ऍक्च्युअल मध्ये वापरात आहेत आणि तिथे अतिक्रमण झालेलं आहे, तिथे पण दोघे बाजूचे शेतकऱ्यांची आम्ही सहमती घेऊ. त्यामध्ये माननीय आमदार, माननीय खासदार, माननीय सरपंच सर्वांची आम्ही मदत घेऊ आणि ते अतिक्रमण अतिक्रमण मुक्त झाल्यानंतर आम्ही तो पण गाव नकाशेवर आपण घेऊ. solapur जिल्ह्यामध्ये आम्ही जेवढे म्युटेशन पेंडिंग आहे, ते विवादग्रस्त नोंदणी असो किंवा अविवादग्रस्त नोंदणी असो, ते दोन ऑक्टोबर पर्यंत विवादग्रस्त जी नोंदणी आहे तो आम्हाला दहा टक्के जे पेंडन्सी आहे तो दहा टक्के पर्यंत आणायचे, आता तो एकवीस टक्केवर आहे. आणि जे अविवादग्रस्त अनडिस्प्युटेड म्युटेशन्स जे पेंडिंग आहे ते आता तीन टक्के पेंडिंग आहेत, तो आम्हाला पॉईंट फाईव्ह टक्केवर आणायचे पेंडन्सी. सेकंडली, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानमध्ये सर्व गावामध्ये सात बाराचे एक वाचन करायचे होता. जवळपास नऊशे ऐंशी गावामध्ये ग्रामपंचायत ग्रामसभा झाली आणि त्यामध्ये वाचन पण झालेलं आहे. तिथे तलाठी, कोतवाल सगळे लोक गेले होते आणि ते वाचन पण झालेलं आहे. आम्ही प्रत्येक प्रांत आणि तहसीलदारला पण सांगितलं होतं की किमान एक ग्रामसभा तुम्ही व्हिजिट करा, तो पण झालेला आहे. हे सात बारा वाचन केल्यानंतर ज्यांना वारसची नोंद पाहिजे असेल ते लोक पण आता अप्लाय करत आहेत. आमचा प्रयत्न आहे की ते दोन ऑक्टोबर पर्यंत क्लिअर झाला पाहिजे. तर पूर्ण जे सात जे जीवन सात बाराची आम्ही मोहीम घेतली होती त्याचा एक एक भाग आहे.
सेकंडली, जवळपास आमच्याकडे अठ्ठावन्न असे गाव आहेत ज्या ठिकाणी स्मशानभूमीसाठी जागा नाही आहे. तो जागा आमचा प्रयत्न आहे की फिफ्टी एट अठ्ठावन्न ते आमचा प्रयत्न आहे की सगळे गावामध्ये आम्ही जागा आयडेंटिफाय करू आणि ते स्मशानभूमीसाठी आम्ही हस्तांतरित करू. आता यामध्ये मी सर्व बीडीओ आणि तहसीलदारचे मी आणि सीओ साहेब आम्ही दोन तीनदा बैठक घेतली आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की जर कोणी बक्षीस पत्राने स्वखुशीने जर द्यायला तयार आहे तर नंबर वन तो तुम्ही पर्याय ठेवा. तो नसेल तर जे मोठी ग्रामपंचायत आहे ते स्वतः काहीच पैसे देऊन कुठल्या प्रायव्हेट माणूसकडून जर जागा खरेदी करायला तयार आहे तो घ्या. त्यानंतर आम्ही शासकीय आणि गायरान जमीन आयडेंटिफाय करू. तसेच एक लँड बँक जे मी सांगितलं होतं की प्रधानमंत्री आवास योजनेसाठी आम्ही लँड बँक प्रत्येक गावासाठी तयार केला होता. आता त्याला आम्ही डिजिटाईज करतो. प्रत्येक गावामध्ये किती शासकीय जमीन शिल्लक आहे, किती गायरान आहे, गायरानवर किती अतिक्रमण झालेलं आहे, वेगवेगळे विभागची किती जमीन आहे, गावठाणच्या काय एरिया आहे, हे सगळे आता आम्ही डिजिटाईज करतो आणि हा पण सेवा पंधरवाडाचा भाग आहे. बाकी विविध जातीचे जे प्रलंबित प्रमाणपत्र आहे तो वाटप करण्याचा एक आम्ही कार्यक्रम घेतला आहे. अठ्ठावन्न गाव जे आमचे बार्शीमध्ये आहे तिथे कुणबी जातीची जी नोंदणी हैदराबाद गॅजेटमध्ये ते आम्ही शोधण्याची एक मोहीम हाती घेतली आहे. अनुकंपा भरतीची कारवाई आम्ही पूर्ण करणार. बीजीएनटी समाजासाठी आम्ही जवळपास आतापर्यंत पंचवीस शिबिरे घेतली आहेत. त्यामध्ये एक हजार चारशेचे जवळपास आम्ही जाती प्रमाणपत्र दिलं आहे. आधार कार्ड, राशन कार्ड हे सगळे जवळपास दहा दहा अकरा हजार पर्यंत आम्ही कागदपत्र वाटप केलं आहे. हा सेवा पंधरवाडामध्ये अजून यामध्ये वेग आम्ही आणणार आणि अजून कॅम्प घेणार. पांदन रस्ते मुक्त करण्याबद्दल मी ऑलरेडी सांगितलं आहे. त्याला जे पांदन रस्ते मुक्त झाले त्याचे आम्ही जिओ टॅगिंग पण करणार. भविष्यात कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण झाला नाही पाहिजे. बाकी जे आमचे तृतीयपंथीचे लोक आहेत, एकट्या महिला आहेत आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत, त्यांचे काय समस्या आहे, मेनली डॉक्युमेंटेशनचा जे भाग आहे, आधार कार्ड असो, राशन कार्ड असो, जे पण गोष्टी असो, प्रमाणपत्र, वेगवेगळे प्रकारचे प्रमाणपत्र आहेत, त्याचे पण शिबिर घेऊन आम्ही वाटप करण्याचे आमचे एक प्लॅनिंग आहे. आणि आयुष्मान भारत जे गोल्डन कार्ड आहे त्यासाठी आमचा प्रयत्न आहे की किमान पंचवीस ते तीस हजार Ayushman Bharat golden card online generation किमान हा पंधरवाडामध्ये झाला पाहिजे. त्यानिमित्ताने ऑलरेडी सप्लाय इन्स्पेक्टर, तालुका हेल्थ ऑफिसर, बीडीओ चे सोबत आमची बैठक मी आणि सीओ साहेब आम्ही घेतलं आहे आणि त्यामध्ये पण आम्ही प्रयत्न करू की पंचवीस ते तीस हजार गोल्ड आयुष्मान कार्ड ऑनलाईन किमान ऑनलाईन पद्धतीने जनरेट झाले पाहिजे दोन ऑक्टोबर पर्यंत. तर अशा प्रकारच्या हा पूर्ण सेवा पंधरवाडामध्ये आम्ही काम घेणार. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे जिल्हाधिकारी म्हणून की आपण पण हा हा ज्या आम्ही मोहीम हाती घेतली आहे त्यामध्ये सहभागी व्हा. आपण जर आम्हाला प्रतिसाद दिला तर जे आम्ही शिबिरे घेणार, जे कॅम्प्स घेणार, जे पण आम्ही कार्यक्रम करणार त्यामध्ये नक्की आम्हाला यश मिळेल. खूप खूप धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.